Thane आणि नवी मुंबईकरांसाठी आता आनंदाची बातमी अशी की नवी मुंबई ते dombivliचा प्रवास येत्या काही महिन्यात जलद होणार आहे. ऐरोलीपासून कटई नाकापर्यंतचा प्रवास अवघ्या 10 मिनिटात करणं शक्य होईल. सरकारच्या वतीनं ऐरोली काटई उन्नत मार्गाचं काम हाती घेण्यात आलंय. मुख्यमंत्री eknath shindeंचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला हा प्रकल्प नागरिकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून हा फ्री वे किंवा उन्नत मार्ग विकसित केला जातोय. नवी मुंबई ते dombivliचा प्रवास येत्या काही महिन्यात जलद होणार आहे. गेल्या काही वर्षांपासून मुंबई शहरात आणि उपनगरात वाहतूक कोंडीची समस्या प्रामुख्यानं भेडसावू लागली आणि त्यामुळे शहरात चाकरमान्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे प्रशासनाकडून या महामार्गाचं काम हाती घेण्यात आलंय. मुख्यमंत्री शिंदेंचा हा ड्रीम प्रोजेक्ट नेमका काय आपण जाणून घेऊयात. हे बघा, मुंबईनंतर नवी मुंबईकरांचाही प्रवास आता वेगवान होणार आहे. ऐरोली ते काटई नाका एलिव्हेटेड रोड जो आहे तो तयार करण्यात आलाय. दीड तासांचा जो प्रवास आहे तो आता 10 मिनिटांवरती येऊन ठेपणार आहे. डोंबिवलीकरांची ट्रॅफिकमधून सुटका होईल. साधारण 12.5 किलोमीटरचा हा मार्ग आहे आणि सर्वात मोठा बोगदा या प्रकल्पाचं वैशिष्ट्य म्हणता येईल.